नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत म्हणी व त्यांचे अर्थ. जी खोड बाळा ती जन्मकाळा. बालपणी लागलेल्या सवयी जन्मभर टिकतात. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणपणा नुकसानकारक ठरतो. थेंबे थेंबे तळे साचे. थोडे थोडे साचवल्यास एके दिवशी त्याचा मोठा साठा तयार होतो. डोंगर पोखरून उंदीर काढणे. अर्थ अतिपरिश्रम करूनही जास्त फायदा न होणे. ताकापुरते रामायण. अर्थ काम साध्य होईपर्यंत गोड बोलणे. दगडापेक्षा वीट मऊ. अर्थ मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटते. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अर्थ अतिशहाणपणा नुकसानकारक ठरतो. असतील सीते तर जमतील भुते. अर्थ पैसा संपत्ती असेल तर सर्व लोक गोळा होतात. अंथरूण पाहून पाय पसरावे. अर्थ आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. अडला नारायण गाढवाचे पाय धरी. अर्थ थोर माणसांनाही प्रसंगी मूर्खाची मानधरणी करावी लागते. आयत्या बिळावर नागोबा. अर्थ दुसऱ्याच्या श्रमाचा फायदा स्वतःसाठी करून घेणे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अर्थ दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. आधी पोटोबा मग विठोबा. अर्थ प्रथम पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म करावा. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. अर्थ एखादी गोष्ट करायला अनुत्सुक माणसाला न करायला नेमके कारण सापडते. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? अर्थ स्वतःजवळ नाही तर तो दुसऱ्याला काय देणार? अंगापेक्षा बोंगा मोठा. अर्थ खऱ्या गोष्टीपेक्षा त्याचे अवडंबरच मोठे. आपला हात जगन्नाथ. अर्थ आपल्याला घेण्याची संधी मिळताच मुबलक घेणे. इकडे आड तिकडे विहीर. अर्थ दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे.
आंधळे दळते नि कुत्रे पीठ खाते. अर्थ एकाने मेहनत करायची व दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अर्थ उतावळपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. अर्थ अविचाराने वागणे. उथळ पाण्याला खळखळाट फार. अर्थ अंगी गुण थोडे असणारा बढाई मारतो. उंदराला मांजर साक्ष. अर्थ वाईट कृत्य करत असताना एकमेकांना साक्ष देणे. एक ना धड भाराभर चिंध्या. अर्थ एकाच वेळी अनेक गोष्टी केल्याने सर्वच गोष्टी अर्धवट राहतात. एका हाताने टाळी वाजत नाही. अर्थ भांडणातील दोष एकाच पक्षाकडे असत नाही. एकाच माळेचे मणी. अर्थ सगळीच माणसे सारख्या स्वभावाची. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. अर्थ अनेकांचा सल्ला घ्यावा, पण स्वतःला पटेल तेच करावे. करावे तसे भरावे. अर्थ वाईट कृत्य करणाऱ्यास त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. कर नाही त्याला डर कशाला. अर्थ निरपराधी माणूस निर्भय असतो. कसायाला गाय धर्जे. अर्थ दुष्ट व कठोर माणसांशी सर्व लोक नम्रतेने वागतात. कानामागून आली आणि तिखट झाली. अर्थ श्रेष्ठापेक्षा कनिष्ठ माणसाने वरचढ ठरणे. काप गेले नि भोके राहिली. अर्थ वैभव जाऊन त्याच्या फक्त खुणा राहिल्या. कामापुरता मामा. अर्थ काम साधण्यासाठी गोड बोलणारी व्यक्ती. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. अर्थ शूद्र माणसांच्या निंदेने थोरांचे नुकसान होत नाही. कुऱ्हाडीचा दांडा होताच काळ. अर्थ आपल्याच जातीतला फितुरीमुळे आपला घात करतो.
कोळसा उबळावा तितका काळाच. अर्थ वाईट गोष्ट कितीही तपासली तरीही त्यातून वाईटच निघणार. कोल्हा काकडीला राजी. अर्थ क्षुद्र माणसे क्षुल्लक गोष्टीने संतुष्ट होतात. खाईल त्याला खवखवे. अर्थ वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते. खाण तशी माती. अर्थ आईवडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांची वर्तणूक असते. खाईल तर तुपाशी नाहीतर उपाशी. अर्थ परिस्थितीशी जुळवून न घेता स्वतःच्या हट्टी मताप्रमाणे वागणारा. खायला काळा भुईला भार. अर्थ निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. खोट्याच्या कपाळी गोटा. अर्थ वाईट काम करणाऱ्याचेच नुकसान होते. गरज सरो वैद्य मरो. अर्थ गरज संपल्यावर उपकारकर्त्याला विसरणे. गरजेल तो पडेल काय. अर्थ केवळ बडबड करणाऱ्या माणसाकडून काहीच होत नाही. गर्वाचे घर खाली. अर्थ घमेंडखोर माणसावर नाचक्कीची वेळ येते. गाढवाला गुळाची चव काय. अर्थ मूर्खाला चांगल्या गोष्टीची किंमत कळत नाही. गुरुची विद्या गुरुला फळली. अर्थ एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. अर्थ मूर्खाला केलेला उपदेश निष्फळ ठरतो. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. अर्थ मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचाही फायदा होतो. धन्यवाद.